Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. आषाढी एकादशीच्या निमित्ताने जामनेर शहरातील नूतन प्राथमिक विद्यामंदिर येथे भक्तिभावाने भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या विशेष सोहळ्याचे उद्घाटन जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष जितेंद्र पाटील व सचिव जितू पाटील यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. दिंडीत सहभागी झालेल्या लहानग्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामस्मरण करत सादर केलेली वारकरी दिंडी जामनेरकरांचे विशेष आकर्षण ठरली. परिसरात माऊली माऊली ज्ञानोबा तुकाराम या गजरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या उपक्रमामागे विद्यार्थ्यांमध्ये सांस्कृतिक जाण, परंपरेची ओळख आणि मूल्याधारित शिक्षण रुजवण्याचा हेतू असल्याचे मुख्याध्यापक गणेश चौधरी यांनी सांगितले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना साक्षात पंढरपूरच्या वारीचा अनुभव मिळवून देण्याचा यशस्वी प्रयत्न करण्यात आला. या दिंडीचे यशस्वी आयोजन करण्यासाठी संपूर्ण शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांचे योगदान महत्त्वाचे ठरले. कार्यक्रमाला पालक व स्थानिक नागरिकांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावून सहभाग नोंदवला.
थोडं थोडं पुढे चला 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 दोन
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी, तुहा विठ्ठल बरवा बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
दिनेश सपोर्ट रे.
फक्त पाया पडू नका देवा.
इकडे बघा.
इकडे बघा, सरांकडे बघा.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.